हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? चला अजून आपल्याला जेवण करायचं भाऊ बहिणींना. तर बसलोय हो का. आता पाऊस उघडला, लय ऊन चालू झालंय आता. किती ऊन लागतंय बघितलं का? लय ऊन चालू झालंय. पियाना अपूर्वा गेले ते दोघी पार्सल आणाय गेल्यात. ऑर्डर टाकली होत्या तुमच्या पूनमताईने. तर तुम्हाला दाखवते मी काय पार्सल बोलावलंय ते. गा रस्त्यालाच आहे ते अजून तिकडं पुरी. आज आम्हाला लाईट पण नाही बघा. लाईटीचा काय प्रॉब्लेम झाला काय, लाईटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे भाऊ बहिणींना. तर चला मस्तपैकी तुम्हाला सांगते, ऑर्डर टाकलेली आहे मी. तर कशाची टाकली दाखवतीच, पार्सलमध्ये काय येणार आहे. कोणाकोणाला आतुरता आहे पार्सल बघायची. तर चला तुम्हाला दाखवते पार्सल काय आलंय ते. आता पोरी येते ते घेऊन. गाडी गेल्यात बहिणी बहिणी दोघी. हा दाजी असतं तुमचं घरी तर दाजीच गेलं असतं, पण दाजी कामावर आहेत ना. दाजी कामावर असल्यामुळं ह्या दोघी बहिणी बहिणींना लावलंय मी पार्सल आणायला. आल्या का ग? दुनिया मांगे अपनी मुरादे मैं तो मांगू साजन हो, हो, हो. तर भाऊ बहिणींनो, आज काय काय बेत बनवला माझा तर बेत आता तुम्हाला सांग सांगीन मी <laughs> काय असतं तुमच्या पूनम ताईकडं. तर आली हो का, आल्या पुरी.
आले मम्मी आले.
पार्सल आलं, पार्सल हो का. पार्सल आलं, पार्सल आलं बाया, पार्सल चिंबून चांबून आलं काय पार्सल.
दे इकडं उघडते.
तर काला बो बहिणी बहिणी खोलतेल्या
ही खोलू का?
नाही, आधी ही खोल.
बर.
काय काय पार्सल आलं बघा भाऊ बहिणीनं. थांबा थांबा थांब.
हम्म.
कसं खोलणार ही?
हाताने.
अनबॉक्स करायचंय पार्सल. दम निघतो का पार्सल आल्यावर? धर ग पिया खोल. खोललं थोडं शिवण्याने, आलं त्या शिवण्याने. ए कुठं बिसा टाकू नको, चिटका पायाला लागल ते. इकडे इकडे उभा राहून खोल. तर चला भाऊ बहिणींनो, पार्सल बघायला चला सगळ्यांनी पटापटा.
उघड मग, उघडते.
आता ही ही उघडते. दोघी संगच दोघी संगच उघडायला लागल्या बाय.
लईच पॅक केले का?
याला कात्रीनेच करावं लागेल. ते चिटकावलं या.
अगं हिथून तोडकी इकडे या.
बघ बघ.
काय आणलंय बघा, काय आणलंय.
लागेल का?
थांब थांब, ती नको उघडू आता.
बर.
हे काय चालवायला येतं ना?
हम्म, त्याने वडायचं वर तस. ही तेलाचा पंप आणलाय भाऊ बहिणींना, तेल तेल काढायला.
हा, चल आता ही काढते.
ह्यात असं घालायचं असेल आणि ह्याने असं असं करून वडायचं असं
अग मम्मी,
असं. नळ नळकुंड कुठं आहे ह्याचं?
हो, तिथं लावायचं.
काढलं.
थांब, सोड.
धर.
ते काय ते काय आहे बाई?
काय माहित बाई.
स्टँडच आहे नाही. दाखव.
काय माहिती बाय कसल्या मॉडेलचं.
त्यांना फोन करून विचार.
थांबा थांबा, की काय पिन?
थांब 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 थांब.
थांबा ग, तुम्ही काय करू नका येड्यावानी.
काहीतरी पिन आहे वाटतं आणि ती ते अशी ला त्याला वरून लावायचंय.
बघू.
बघ.
चार्जिंग पिनवानी आहे बाय. चार्जिंग चार्जिंग काय काय
ते थांब गे तू.
दर हातात राहू.
ती तर लई जाड आहे.
तर ही आले मोबाईलचे स्टँड स्टँड स्टँड. ह्या का मोबाईल स्टँड बाई तुटलं होतं भाऊ बहिणीनं, ह्या पोरीनं तोडलं होतं माझं स्टँड. लय हात मोडल्यावानी व्हायला लागला होता.
ते रिटायर झालं असेल.
हा, अरे काय आता नवीन
सगळे रिटायर होतात.
त्याला चार्जिंग करायला पिन नाही का?
आता नवीन आणलंय नवीन.
चार्जिंग करतात त्याला.
हो का आता उघडून दाखवते तुम्हाला कसं आहे.
मग
धर गा अपूर्वा ही सर,
पण ह्याला पिन बिन काही आली नाही का?
अपूर्वा नीट धर.
अगं थांब ग तू.
हो का ही मोबाईलचं स्टँड.
अगं दाखव ना इकडं काय आहे ती, बघू दे तरी आम्हाला.
आधीच्या सारखंच आहे.
हो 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 ही असं ही व्हायचं का पिया?
बरं बरं.
हो ही असं ही हो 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 असं ही ती सगळं लॉकच करून टाकलंय चिटकावून.
हा हा. ही काय आहे मला कळना.
अखित आहे.
ती काय काय न बाय.
इथं माहिती सांगते आता अगं.
पिन तर नाही दिली संग.
तर हे आपलं नवीन स्टँड आहे भावा बहिणीनं. हो का
कमी आली.
ही लय जाड आहे.
हा आणि ती ती नाही
ही ही लुकडं आहे.
ती आणि ती ही सारखंच आहे. कशाचं झाड कशा
एक इथं सांगितलंय की मम्मी.
धर.
ह्याची गरज पडते भावा बहिणीनं. ही लागतं स्टँड. ही म्हणजे कशाला लागतं की व्हिडिओ फिडिओ बनवायचं म्हणल्यावर लांब लांब नाही तर आहे ना मोबाईल हातात धरून आहे ना हातावर आहे ना म्हणजे असं शिरावर ताण ताण होतो, जास्त वेळ मोबाईल हातात धरू शकत नाही. तर हो का हे दोन हा ती धुवून काढा आधी पंप चांगला, मग तेल काढाय त्याने वाळाय ठेवा.
अ का असं करायचं का?
तर तेलाचं लय अडचण व्हायची डब्यातून तेल काढायचं म्हणल्या. हो का हे पंप आणला. तर ही दोन पार्सल
हा मम्मी मम्मी
टायरला कशी हवा घालतात तसं हे असं करायचं.
हा हे दोन पार्सल मागावल्यात.
मम्मी चार्जर आहे का ते त्याच्यात घालायचं ही?
चार्जर मध्ये
हा घालायचं.
कुठं आहे ती? हा चार्जिंग करायला असेल त्यातून चार्जर घालायचा बराबर.
अखी करत बसली.
म्हणजे चार्जिंग होती का?
त्यातून चार्जरची पिन घालायची आणि इथं लावायचं असलं आपल्याला चालू स्टँडला, तर असं काहीतरी आहे.
कुठं लावायचं?
तर हो काही दोन पार्सल आहेत भाऊ बहिणीनो, कशी वाटली नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. तेलाचा पंप आहे एक आणि मोबाईलचं स्टँड एक. तर अजून मला मोबाईलचं स्टँड मोबाईलचं स्टँड मोठं पण एक बोलवायचंय बरं का, मागवायचंय. तर आता सध्या म्हणलं ऑनलाईन ऑर्डर केली होती मी. जास्त करून ती कपडे चोपडे नाहीत बाय चांगली येत ऑनलाईन ऑर्डरला. मी लय फसली भाऊ बहिणीनं, माग गळ्यातली हो का, हिचं एक गळ्यातलं पण बादच झालंय, हाय का नाही.
तुटून चालतंय.
आता ती मोडची फिरची अशी अशी करून मोडू नको. <laughs> आधीच तर लई झालंय माझं नुकसान झालंय, ती स्टँड मोडलं माझं त्या पुरीनं मोठ्या.
आता ह्याला लाव ना.
नाही आता हाय ही बी चालवायचं आणि ही बी दुई बी जपून जपून वापरावं लागतात भाऊ बहिणीनं स्टँड ही. हा तर हो का ह्या दोन वस्तू आहेत त्या कशा वाटल्या नक्की सांगा. तेलाचा पंप आणि स्टँड. तर अजून ऑर्डर टाकते बघू आता काहीतरी चांगलं बघून कशाची तरी ऑर्डर टाकते. तर चला भाऊ बहिणीनं, आल्या बघा पुरी पण. आता हिला गाडी शिकवायची ना, पण ही पोरगी थरथर कापती गाडी बसली की, तिचं पायच थांबा ना तया, लटा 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 करती, लटा लटा. हो का तेल जर संपलं असेल त्यातलं काढावं लागेल का? काढलंय
काय काढलेलं आहे मी.
काढलंय
हा ही वाटतंय त्यात घालायचंय.
का? पंप
शिकवते का गाडी मला?
नाही ग बाई, आता कशाचं शिकवते. किंवा का केलं बघा काहीतरी करून आणलंय.
ए सगळेच नाही बसवायचे,
आणि काय करायचं ह्याचं?
चार्जिंग लावायचं.
चार्जिंग लावायचं ना, कुठं लावायचं चार्जिंग?
कशाला लावायचं?
हे ही गुंतवून आणलं, पण काय कुठं लावायचं ह्याचे चार्जिंग?
अयो एक एकच लावायचंय मम्मी.
हा काय करायचं नेमकं ह्याचं?
चार्जिंग लावायचं.
काय नाही
हो का काय करून आणलंय पोरींनी ह्याला?
बघू काय ते सांगतेत कसं लावायचं.
इथं आलंय.
अग पण हे का म्हणून घेण्या देण्याचं लावलं या
अगं त्यांनी चार्जिंग होत असन, तसं होत नसन चार्जिंग, असं काहीतरी असन,
बाई अगं थांब ना आधी ना इकडं.
आता बाय.
मला नाही माहित बाई.
बरं असू द्या भाऊ बहिणींनो, कशाला काढले पोरे ती.
थांब ना थांब ना दाखव.
हा, ते लावा.
चला भाऊ बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना, बाय कराय.
बाय.
बाय.